ठाण्यात एम के ग्रूपच्या वतीनं आयोजित इफ्तार पार्टी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत विविध खाद्यपदार्थांचा आनंद घेत उत्साहात संपन्न झाली. तसंच एकोप्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. रमझानचा पवित्र महिना सुरू आहे. अशातच मुस्लिम बांधव या काळात रोजे करतात. सायंकाळच्या वतीने एकत्र येऊन या काळात विविध फळं आणि खाद्यपदार्थ खाल्ले जातात. याच पार्श्वभूमीवर एम के ग्रुप ऑफ कंपनीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यंदाही हा उपक्रम एम के ग्रुप ऑफ कंपनीच्या वतीने वागळे इस्टेट येथे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यंदाही वागळे परिसरातील हेवन हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला होता. काल सायंकाळच्या वेळी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी एकत्र येऊन इफ्तार पार्टीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे आयोजक मुश्ताक खोकर यांनी स्वागत केलं. यावेळी आयोजक मुश्ताक खोकर, माजी महापौर अशोक वैती, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, प्रकाश शिंदे, भूषण भोईर, माजी नगरसेविका मीनल संखे, पोलीस DCP Amarsingh Jadhav, वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट आदी मान्यवरही उपस्थित होते. अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. इफ्तार पार्टीत विविध समाज बांधवही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी एकतेचा संदेश देत समाजात सलोखा आणि बंधुभाव वृद्धिंगत करण्याचं आवाहन केलं. पोलीस अधिकाऱ्यांनी शहराच्या सुरक्षिततेसाठी नागरिकांच्या सहकार्याचं महत्त्व अधोरेखित केलं. सामाजिक सलोखा आणि सौहार्द वृद्धिंगत करणाऱ्या या उपक्रमाचं उपस्थित मान्यवरांनीही कौतुक केलं. यावेळी उपस्थित मान्यवर, एम के ग्रुपचे सदस्य आणि मुस्लिम बांधवांनीही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विविध खाद्यपदार्थांचा आनंद घेत इफ्तार पार्टी संपन्न झाली.
रमजानच्या पवित्र महिन्याचा या ठिकाणी इफ्तार पार्टी.
आज ह्या ठिकाणी इफ्तार पार्टी हिंदू आणि मुसलमान बांधवांनी एकत्रपणे साजरी केलेली आहे. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये असे विविध ठिकाणी अशा प्रकारच्या उत्सव आहे. हा खरा म्हणजे एकत्र येऊन हा उत्सव, हा सण आहे, हा साजरा करताय. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील ह्या प्रत्येक मुस्लिम बांधवांच्या ह्या कार्यक्रमाला जात होते. तसेच आपले सन्माननीय मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील ह्या सर्व कार्यक्रमाला जातात आणि तशाच प्रकारची परंपरा आम्ही देखील दिघे साहेबांनी सुरू ठेवलेली, त्या कुठेतरी आम्ही देखील त्याच्यामध्ये सामील होतो. मुस्ताक खोकर आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी आज या ठिकाणी इफ्तार पार्टीचा केलेली आहे. रमजान महिना हा पवित्र महिना, जसं आपल्या भोईर साहेबांनी सांगितलं, एक पवित्र महिना आहे. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची कामं आपण करत असतो. मग ते प्रत्येक समाज बांधव आहेत, मुस्लिम समाज बांधव ह्या अशा प्रकारचे काम करत असतात. पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना इफ्तार पार्टीच्या आजच्या दिनानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रमजानच्या पवित्र महिन्याच्या आणि ईदच्या सर्व मुस्लिम राष्ट्रप्रेमी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. या ठिकाणी एमके ग्रुप मुस्ताक खोखर यांच्या वतीने आज या ठिकाणी रमजान महिन्यामध्ये ही दावत ठेवलेली होती, इफ्तार पार्टी, आणि त्यासाठी सर्व जमले सर्वच आमचे सहकारी. अतिशय चांगल्या प्रकारे हा रमजान महिना मुस्लिमांच्या याच्यासाठी अतिशय पवित्र महिना असतो आणि त्यामुळे या पवित्र महिन्यात चांगली कामं करायची असतात. त्याचप्रमाणे हे सर्वच या ठिकाणी आमचे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व लोक आम्ही एकत्र येऊन हे कार्यक्रम करत असतो.
आयोजित किया, उसके पीछे का कैसा उद्देश्य है? सभी अधिकारी भी आए थे, किस प्रकार का उद्देश्य?
रमजान के पवित्र महीने में एक छोटा सा इफ्तार पार्टी का प्रोग्राम रखे थे, जिसमें भोईर साहब, दादा, वैती साहब, शिंदे साहब और डीसीपी, सब जोन के डीसीपी सब जन आए. बहुत अच्छा लगा, छोटा प्रोग्राम हुआ. हम हिंदू मुस्लिम अपन सब एक करके एक अच्छा प्रोग्राम रखे और अपने एरिया में जिधर अपने एकनाथ शिंदे साहब है, जो हमेशा मुस्लिम बांधवों के साथ में हमेशा खड़े रहते हैं. कोई कुछ भी बोले शिंदे साहब के लिए, पर शिंदे साहब हमेशा हम सबके सपोर्ट पे खड़े रहते हैं. कोई भी काम मुस्लिम बांधवों का हो तो शिंदे साहब है, वैती साहब है, दादा है, पक्का शेठ है, सब हर वक्त आगे आते हैं. दादा ने तो इतना काम किया है इंदिरा नगर पट्टे में, तो पूरा मुस्लिम बांधवों का एरिया है, हर चीज़ के लिए दादा आगे खड़े रहते हैं, वैती साहब है. तो अच्छा प्रोग्राम हुआ जिसमें सब जोन के लोग आए, मेरे मात्रे शेठ आए, हिरन भाई आए हमारे बिल्डर कंस्ट्रक्शन ग्रुप से, और पप्पू भाई एहतशाम आए, मुमरा से शहजाद एसके शहजाद भाई आए, कैस सुर में है बिल्डर, ये सब अपने प्रोग्राम में बहुत अच्छा लगा. संके मैडम है, मेरी बहन है, मैडम भी हमेशा हर काम में मेरे साथ खड़े रहते. ठीक है.